पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून पुण्याच्या दिशेने निघालेला भरधाव कंटेनर कठड्याला धडकून पुलावरून 20 ते 25 फूट खालच्या सेवा रस्त्यावर कोसळल्याची घटना घडली असून यात कंटेनर चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कंटेनर चालक श्रवणकुमार यादव हा पुणे सोलापूर महामार्गावरून पुण्याच्या दिशेने निघाला होता. भिगवण परिसरातील मदनवाडी चौकात आले असता चालक श्रवणकुमार यादव याचा कंटेनरवरील ताबा सुटला. यामध्ये कंटेनर हा पुलावरून 20 ते 25 फूट सेवा रस्त्यावर पडला. दरम्यान या अपघातात ट्रक कंटेनर चालक श्रवणकुमार यादव याला मोठ्या जखमा झाल्या होत्या. स्थानिक नागरिक व आपुलकी सेवा रुग्णवाहिकेच्या माध्यमातून पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक आणि प्रवाशांचा जीव अक्षरशः रामभरोसे झाला आहे. भिगवण इंदापूर दरम्यान अनेक चढ उतार व राष्ट्रीय महामार्गावरून उजनी पाणीलोट क्षेत्र लगत मोठे पूल आहेत. रात्रंदिवस या मार्गावरील वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असते. या रस्त्याला अनेक चढ उतार असल्याने आपसुकच वाहनांचा वेग मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. भरधाव वेगाने वाहने जात असल्याने अनेक वेळा भीषण अपघात या मार्गावर वारंवार घडतात. अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी अपघात झाला. सकाळी अपघात झाल्याने रहदारी कमी होती, त्यामुळे सुदैवाने मोठी जीवितहानी झाली नाही.